शब्दांसाठी आपण आसुसलेले आहात, ज्यांचं वक्तृत्व म्हणजे हृदय रसिकांच्या हृदयावर राज्य करणारे जे शब्द आहेत, निरांजनातून एक एक ज्योत तेवत जावी तसे सुधीर भाऊंच्या मुखातून शब्दांची ही माळ रसिकांच्या हृदयात पडते. त्या आतुरलेल्या शब्दांसाठी मी आमंत्रित करते आदरणीय सन्माननीय श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया.
श्री वासवी कन्यका परमेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना करून आर्यवैश्य ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या आनंदाश्रम उद्घाटनाच्या कार्यक्रमात उपस्थित ज्यांनी राज्यसभा सदस्य म्हणून मदत केली असे आदरणीय डॉक्टर महात्मेजी, ज्यांनी या आनंदाश्रमासाठी जागा दान केली ते श्री राजू कुन्नावारजी, ज्येष्ठ नागरिक मंडळाचे आदरणीय अध्यक्ष सुरेश तन्नीरवारजी, प्रकाशभाऊ उपगणगावार, विजयजी मारावार, संध्याताई उत्तरवार, श्री विजयजी गुंडपवार, या कार्यक्रमाला आपल्या सदिच्छा देण्यासाठी उपस्थित समाजातील आदरणीय श्री गणेश चक्करवारजी, श्री दीपक निगावारजी, राजूभाऊ मुक्कावारजी, सुनील भाऊ दुद्दलवार, लक्ष्मणराव उपगणगावार, इतर सर्व आदरणीय मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम माझ्या वतीने, माझी धर्मपत्नी सपना मुनगंटीवारच्या वतीने जी उपस्थित राहू शकली नाही, आपल्या सर्वांच्या साक्षीने या आनंद आश्रमाचं अधिकृत उद्घाटन शुभारंभ झालं असं घोषित करतो. हा आनंद आश्रम सर्वांना ऊर्जा देणारा, प्रेरणा देणारा आणि जगातली सर्वात महागडी, ज्याची किंमत करता येणार नाही असं आनंद देणारा ठरावा ही मी सर्वप्रथम माता कन्यका परमेश्वरीच्या चरणी प्रार्थना करतो. राजूभाऊ कुन्नावारांनी जमीन दिली आणि त्या जमिनीवर ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत केली त्या सर्वांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, शुभकामना देतो. आणि इथं उपस्थित जे समाज बांधव आहेत आणि जे अजूनही जेवण सुरू झाल्यानंतर अजूनही इथं टिकलेत त्यांनाही मी शुभकामना देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की एका उत्तम कार्यक्रमात तुम्ही उपस्थित राहिलात, आनंददायी कार्यक्रमात उपस्थित राहिला. माता कन्यका परमेश्वरीच्या आशीर्वादाने तुमचं चित्त नेहमी समाधानी असावं, मन नेहमी आनंदी असावं, चेहऱ्यावर न संपणारं हास्य असावं आणि बँकेच्या अकाउंटमध्ये कितीही खर्च केला तरी न संपणारा बँक बॅलन्स असावा असा आशीर्वाद माता कन्यका परमेश्वरीने द्यावा. खरं तर काल मी बिहारवरून आलो.
इथं जेव्हा प्रकाश भाऊ असतील, सुरेश भाऊ असतील भाषण देत होते, तेव्हा मी मनात सहज विचार करत होतो की सहजपणे अडचणी आल्या, समस्या आल्या, पण कोणी ना कोणी देवाचा अंश म्हणून त्यांच्या मदतीला आलं. रजिस्ट्री करण्यापासून, जमीन प्राप्त करण्यापासून, इथं ट्रान्समिशन कंपनीचे इंजिनियर असतील, डिस्ट्रीब्युशन कंपनीचे इंजिनियर असतील, जो जो आला त्यांनी आपल्या परीने मदत केली. मी मनात विचार करत होतो की आज समाजामध्ये याची आवश्यकता किती वाढली याचं हे द्योतक आहे. खरं तर जेव्हा ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्रप्रमुख झाले, मी पुण्यात एका कार्यक्रमाला गेलो. कार्यक्रम संपल्यानंतर तिथं एक 15-20 ज्येष्ठ नागरिक सोबत चर्चा करत चहा कॉफी पीत बसलेत आणि विषय आला ट्रम्पवर. तेव्हा ट्रम्पनी घोषणा केली होती की मैं भारतीय लोगों को वापस भेजूंगा. एक व्यक्ती केस पांढरे झालेले, चेहऱ्यावर थोड्याशा सुरकुत्या आहे, नक्कीच तो ज्येष्ठांचा ज्येष्ठ होता. तो एकदम उत्साहात येऊन, आनंदात येऊन म्हणाला, या जगात जर कोणाला नंबर 1चा नेता म्हणायचं असेल तर ट्रम्पला म्हटलं पाहिजे. तर मी मनात विचार केला की अरे असं कसं अचानक झालं की जगातला नंबर 1चा ट्रम्प? पण मी त्याला सहज विचारलं की तुम्ही ट्रम्पला नंबर 1चा नेता का म्हणता? तो म्हणाला, माझा मुलगा 10 वर्ष झाले तिथं गेला, माझ्याकडे ढुंकूनही पाहायला आला नाही, आता मात्र वापस येईल तेव्हा लक्षात येईल की आपलाही बाप जिवंत आहे. हा जो भाव आहे, खरं तर हम साथ साथ है, इथून आपला प्रवास हम आपके है कौन असा सुरू झाला आणि त्यातून सामाजिक प्रश्न निश्चित निर्माण झाले. आज या आनंद आश्रमाचं वैशिष्ट्य काय? तर मी जेव्हा बघत होतो तेव्हा प्रत्येक गोष्ट ही खरंच आनंददायी व्हावी. मी एक एक खोली बघितली, मी वरती गेलो, पहिला मजला बघितला. मी या आर्यवैश्य ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्वांचं नाव तर मी घेऊ शकणार नाही, पण सुरेश तन्नीरवारजी असेल, प्रकाश भाऊ उपगणगावर असतील, विजय मारावर असतील, संध्यादेव उत्तरवार असतील, विजय गुंडपवार आणि त्यांची टीम, त्यांचं खरंच कौतुक करेल की त्यांनी स्वतःचं घर बांधताना जेवढं लक्ष दिलं नसेल ना, त्याच्यापेक्षा जास्त या आनंदाश्रमात दिलं आहे. बारीक बारीक गोष्टी केल्या.
आणि मला एक गोष्ट नक्की जाणवते की या आनंदाश्रमामध्ये आदर्श समाज कसा असावा हा संस्कार आपोआपच ज्येष्ठांनाही मिळेल आणि यातून इतरांनाही प्राप्त होईल. हे खरं आहे की हा शॉर्ट स्टे आहे. मी विचारलं की एखादा ज्येष्ठ कोणी असा असेल की ज्याला 10 वर्ष राहायचं, ते म्हणाले साधारणतः आमची भूमिका ती नाही. आमची भूमिका आहे की एकुलता एक मुलगा आहे, 2 वर्ष, 6 महिने, 1 वर्षासाठी कधी कधी एखाद्या कंपनीत नोकरीला, ट्रेनिंगला जर्मन गेला, आई वडिलांना पाहण्यासाठी कोणी नाही आहे, पोराचं लग्न व्हायचं आहे. अशा प्रसंगी 6 महिने या उत्तम व्यवस्थेचा ते लाभ घेऊ शकतील. आणि ज्यातून मात्र मी विश्वासाने सांगतो, कधी मी ययाती पुरूची कहाणी ऐकली, या ठिकाणी सुद्धा प्रत्येक ज्येष्ठ नागरिक त्या ययातीसारखा पुन्हा युवा होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. हे खरं आहे की समाजामध्ये परोपकारासाठी लहानपणी शिक्षक, आई, काकू, मावशी या आपल्याला अनेक गोष्टी सांगायच्या. जी कथा तुम्हीही ऐकली, मीही ऐकली, त्या मुंगी आणि कबुतराची, की मुंगी जेव्हा त्या सरोवरात बुडायला लागली तेव्हा कबूतर झाडावरून पाहत होता, त्यांनी एक पान टाकलं. मुंगी त्या पानावर जीव वाचवत त्या पानावर गेली आणि नंतर ती मुंगी वाचल्यावर एक दिवस मुंगी बघितलं की एक शिकारी त्या कबुतराकडे धनुष्य बाणाने मारायला निघाला आणि त्याचा नेम चुकावा म्हणून मुंगीनी कडकडून चावा घेतला, कबुतराचाही जीव वाचला. परोपकार असाच असतो. पण कधी कधी भीती वाटते की आपण आता अशा युगात आलो की ती मुंगी आणि तो कबूतर आता पुन्हा आला आणि मुंगी बुडायला लागली तर कबूतर मनात विचार असा करेल, काय मीच ठेका घेतला आहे का, मी कशाला वाचू? परिणाम असा होईल, मुंगी बुडेल आणि दुसऱ्या दिवशी शिकारी येऊन कबुतरालाही धनुष्यबाणाने मारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून परोपकाराचं हे गुपित आहे. मी काल जिथं तथागत भगवान गौतम बुद्धांना जिथं त्यांचा अंत झाला, जिथं त्यांचा मोठं समाधी स्मारक बनवलं, फार सुंदर सुंदर गोष्टी लिहिल्या होत्या. खरं तर भगवान गौतम बुद्ध हे फक्त 3 गोष्टींनीच त्यांच्या मनामध्ये अंतर्प्रेरणा निर्माण केली झाली. जेव्हा त्यांनी पाहिलं की एक जर्जर वृद्ध माणूस दिसताय, त्यांच्या मनात आलं की वृद्ध प्रत्येकाला व्हायचं आहे. एक आजारी माणूस पाहिला, मग त्यांच्या मनात आलं आजारी प्रत्येकालाच व्हायचं आहे. आणि शेवटी जेव्हा त्यांनी एक अंत्ययात्रा पाहिली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की एक दिवस आपल्याला जायचंच आहे. पण आपली सर्वात मोठी अडचण आहे, घरात सुंदर देवाचं मंदिर असावं, देवाचं घर असावं. पण आपल्याला जेव्हा देवाच्या घरी जायची वेळ येते तेव्हा मात्र आपण घाबरतो. तिथं तर डायरेक्ट देवाचं दर्शन होणार असतं, पण तरीही मनात घाबरतो. पण एक गोष्ट खरी आहे, आपल्याला संस्कार जर चांगले असतील आणि आपण सुद्धा कबुतर आणि त्या मुंगीच्या कथेसारखा विचार केला तर मी विश्वासाने सांगतो की जेव्हा केव्हा देवाच्या घरी जाऊ तेव्हा आपल्याला चांगला स्वीट प्राप्त होईल. तिथं आपल्याकडे असणारं platinum card, golden card, silver card हे कोणतं कार्ड घेऊन एंट्रीमधून जायचं आहे हे आपल्या प्रत्येकाला ठरवावं लागेल. मी लंडनमध्ये जेव्हा आता कोहिनूर ऑफ इंडियाचा पुरस्कार देण्यासाठी मग तिथं दैनिक लोकमत समूहाने निमंत्रित केलं, तेव्हा काही आपल्या महाराष्ट्रीयन लोक मग भेटायला आले. आणि महाराष्ट्रीयन लोक जेव्हा भेटायला आले साधारणतः त्याच्यामध्ये एक 15-20 विद्यार्थी सुद्धा होते. 15-20 विद्यार्थ्यांना सहज आपण विचारतो, तू पुढे काय करणार आहे, तू पुढे काय करणार आहे. आणि मग त्याचा एक मात्र चिंतनचा मुद्दा प्राप्त झाला. जेव्हा विचारायला लागलो तेव्हा 20 पैकी 7 मुला मुलींनी सांगितलं की मला डॉक्टर व्हायचं आहे, पण मानसशास्त्रामध्ये व्हायचं आहे. मी मनात विचार केला की महाराष्ट्रामध्ये मी इतक्या गुणवंतांच्या सत्कारात जातो, डॉक्टर व्हायचं आहे सांगितलं जातं, कोणी रेडिओलॉजिस्ट सांगतो, कोणी मेडिसिन सांगतो, कोणी दुसरं सर्जन सांगतो, कोणी गायनिक सांगतो, पण मी कधी मानसशास्त्रावर डॉक्टर व्हायचा आहे असं आजपर्यंत जरी कोणत्या गुणवंताच्या विद्यार्थ्याच्या सत्कारात कधी ऐकलं नाही. आणि हे इतक्या मोठ्या संख्येने सायकोलॉजी का म्हणताय? आणि मग एकाने सांगितलं कारण इथं कोणीच कोणाचा नाही आहे आणि म्हणून प्रत्येक जण हा मानसिक रुग्ण धीरे धीरे जात होते आहे. मनात विचार आला की ज्या लंडननी साधारणतः 50 पेक्षा जास्त देशावर राज्य केलं, आता तिथं वेड्यांचा बाजार जास्त वाढतो आहे, डिप्रेशनच्या टॅबलेट्स वाढते आहे, पण आपल्या भारतात अजूनही ते प्रमाण कमी असण्याचं एक मात्र कारण आहे, कारण या समाजामध्ये एकमेकाला मदत करण्याची भावना आहे, सेवेची भावना आहे, त्यागाची भावना आहे आणि त्यातूनच हा आनंदाश्रम हा निश्चितपणे उभा झाला असं मला वाटतं. खरं तर यावर्षी नागपूरचं अधिवेशन छोटं आहे. मी एक अशासकीय बिल टाकण्याचा निर्णय केला, अनऑफिशियल बिल, जे शासनाच्या वतीने नसतं, जे सदस्याच्या वतीने असतं. आणि तेव्हा मग गंमत बघायची आहे, कारण जेव्हा मी मंत्रालयात जातो तेव्हा मी मंत्री असताना आमच्या नावाच्या ज्या पाट्या होत्या त्या फक्त 1 फूट 1.25 फुटाच्या असायच्या, कारण आम्ही फक्त Sudhir Mungantiwar असंच नाव घ्यायचो. मग त्याच्यानंतर त्या थोड्याशा वाढल्या आणि मग नाव यायचं सुधीर सच्चिदानंद मुनगंटीवार. आता सरकारने एक निर्णय केला की आईचं नाव लिहिलं पाहिजे, आईचंही महत्व आहे. आणि आता काय झालं, जेवढ्या पाट्या मंत्रालयात आहे त्या पाट्या सर्व नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि मग आडनाव, आणि त्या पाट्या साधारणतः आता 2 फूट, 2.5 फूट, 3 फुटाचा झाल्या. मी मनात विचार केला की प्रत्येक अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आईचं नाव, वडिलांचं नाव आपल्या पाठीवर लिहिलं. आणि मी इतके वर्ष आमदार म्हणून 95 पासून आता साधारणतः 30 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आणि 35 वर्ष जनतेची सेवा करण्याची संधी दिली. माझ्याकडे जेवढे बदलीचे अर्ज येतात 90% बदलीच्या अर्जावर असं लिहून राहते की माझ्या वृद्ध मात्या पित्याची सेवा करण्यासाठी माझी बदली पाहिजे. आता खरं तर खरंच किती सेवा करतात मला माहीत नाही, पण काम शेवटी बदलीही पाहिजे असेल तर आई वडिलाचं नाव टाकल्याशिवाय होत नाही. आणि म्हणून मी आता एक अशासकीय विधेयक मांडलं आहे. आता डिसेंबर अधिवेशन छोटं होईल त्यामुळे माझं भाषण होणार नाही, पण मार्च अधिवेशनात मी हट्ट करणार आहे, पहिला प्रयोग महाराष्ट्राने करावा की आपल्या बोर्डावर तर आई वडिलाचं नाव लिहिलं आहे, पण उद्या एखाद्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्याच्या आई वडिलांनी जर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं की माझे आई वडील मला पोसत, माझे मुलं मला पोसत नाही, असं आई वडिलांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं की 15 दिवसात 20% पगार डायरेक्ट त्याच्या आई वडिलाच्या खात्यामध्ये गेला पाहिजे. आणि मग तेव्हा समजेल की नावाच्या पाट्या लावल्याने होणार नाही, तेव्हा समजेल की बदलीमध्ये आई वडिलाचं नाव एखाद्या लोणच्यासारखं लावून होणार नाही, तर खरोखर ट्रेझरीमधून 20% पगार आई वडिलांना जाईल. हा पहिला प्रयोग करून बघू आणि हा प्रयोग जर यशस्वी झाला आणि या प्रयोगामध्ये आपण जर खरोखर त्या आई वडिलांना ज्यांनी जन्म दिला, कारण हे खरं आहे. मी परवा एक पुस्तक वाचत होतो, त्याच्यामध्ये तर हे आता मला माहीत नाही, कधीतरी मी एखाद्या डॉक्टरला विचारेन, ते म्हणत होते की गर्भामध्ये तर अनेक दिवस अनेक महिने स्किन येतच नाहीत आणि जे जे आपण केलेलं आहे ते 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 गर्भामध्येच भोगावं लागतं आणि तो जेव्हा जन्म घेतो तेव्हा पुन्हा नवीन पाप करायला मोकळा होतो, कारण मागच्या जन्माच्या पापाचा हिशोब गर्भात होतो. खरं तर ती आई त्या गर्भामध्ये एवढी त्रास सहन करते, पण गर्भामध्ये मग आईला जसे जसे डोहाळे लागतात, कोणाला खूप तिखट खावंसं वाटलं की तिकडे त्याची स्किन नसताना मात्र एवढी आग होते आणि मागच्या जन्मात आठवतं. असं मी परवाच एक पुस्तक वाचताना वाचत होतो. म्हणजे खरं असेल तर सर्वांनी आत्तापासूनच काळजी घेतली पाहिजे की तिचाही प्रवास पुन्हा आपला कसा चांगला होईल हा आपल्याला बघण्याची मला वाटतं की आवश्यकता आहे. आणि आज मला माहीत नाही की इथं सुरेश भाऊ, प्रकाश भाऊ, विजय भाऊ यांनी आम्हाला जिथं नावाची यादी दिली तिथं एक सुंदर गाणं साने गुरुजीचं जे गीत होतं ते दिलं की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अति पतित जगी जे दीन पददलित. मला वाटतं की आनंद आश्रमामध्ये आज उद्घाटनाला आपण आलो. मी माझ्या वतीने, माझी धर्मपत्नी सपना मुनगंटीवाराच्या वतीने आपल्या सर्वांना तर सदिच्छा शुभकामना देतोच आहे, पण मला विश्वास आहे की धन या जन्मात संपेल, पण चांगलं काम पुढच्या जन्माच्या पहिल्या श्वासापासून कामी पडेल. आणि म्हणून या आनंदाश्रमामधून फक्त सदिच्छा शुभकामना देऊन आपल्याला जाता येणार नाही. आपल्या सर्वांना एक ठरवून जायचं आहे की सर्व जग आपण बदलू शकणार नाही. पाऊस येताना सारा पाऊस थांबवता येणार नाही. आपल्या डोक्यावर आपण छत्री घेऊ शकतो. सूरज ना बन पाए तो दीपक बनके चलता चल. जगामध्ये समस्या खूप आहे, अंधार खूप आहे, प्रश्न खूप आहे, वेदना खूप आहे, दुःख खूप आहे. पण मी मात्र माझ्या आयुष्यात एका तरी दुःखी माणसाला फक्त थोडीशी मदत करू शकलो तरी मी विश्वासाने सांगतो की चित्रगुप्ताच्या खात्यामध्ये तुमच्या माझ्याबद्दल एवढं चांगलं लिहिलं जाईल जे या आनंदाश्रम निर्माण करणाऱ्या प्रत्येकाच्या नावाने लिहिल्या जाणार आहे. हा आनंदाश्रम इथं तयार झाला, पण चित्रगुप्ताच्या कॅम्प्युटरमध्ये पटापट नोंदी सुरू झाल्या. सुरेश भाऊ, प्रकाश भाऊ, विजयराव, की त्या चित्रगुप्ताच्या अकाउंटमध्ये तुम्ही ही जी सेवा करताय हे अकाउंटमध्ये नोंद होणार आहे. महात्मे साहेब, तुम्ही मदत केली, अकाउंटमध्ये नोंद होणार आहे. मी येताना माझ्या मिसेसलाही सांगितलं की तू जनरेटर दिलं, अकाउंटमध्ये नोंद होणार आहे. त्याचा फायदा निश्चितपणे प्रत्येकाला होतो. आणि म्हणून आपल्याला इथून जाताना की बीज बोगे दान के तो निश्चित रूप से भगवान प्रेम करता है. आणि तुम्ही सर्वजण या आनंदाश्रमाच्या इमारतीतून आनंद घेऊन जाल आणि आपण सर्वजण आनंद घेऊन समाजामध्ये जे जे चांगलं करता येईल त्याचा संकल्प करूया. मी पुन्हा एकदा आर्यवैश्य ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभकामना देतो, सदिच्छा देतो, त्यांचे आभार मानतो. किती उत्तम काम केलं की आम्हाला समाजाचं काही देणं लागतं हा विचार करून त्यांनी काम केलं. आज ते 21 आहे, उद्या 210 व्हावे, 210 वरून 2100 व्हावे, 21,000 व्हावा आणि हे जग आनंदी व्हावं. कोणालाही हे कलियुग आहे असं वाटता कामा नये, असं आनंदी व्हावं. खूप खूप धन्यवाद.
खूप छान सुधीर भाऊ. आपल्याला जो सन्मान मिळाला होता उत्कृष्ट संसदपटू, हे तर सगळ्यांना माहीत होतं, परंतु तुम्ही जेव्हा बोलायला सुरुवात केली तेव्हा उठणारे सुद्धा पुन्हा आसनस्थ झाले, कारण आपल्या शब्दांची माळ या रसिकांच्या, या प्रेक्षकांच्या आणि या वृद्धांच्या गळ्यात इतकी सुंदर पडली. खरं सुधीर.